नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा असा मुद्दा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, जेणेकरून तुम्हालाही आठवण होईल आणि भविष्यामध्ये शेती करण्याच्या दृष्टीने जे उत्पादन आपण अधिक काढायचा प्रयत्न करत असतो तेथेही तुम्हाला खूप महत्त्वाचा असा फायदा या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या एप्रिल सुरू झालेला आहे. एप्रिल आणि मे हे उन्हाळ्याचे जे दोन महिने आहे यामध्ये तुम्ही जर छोटीशी गोष्ट केली तर मात्र तुम्हाला उत्पादनामध्ये भर आल्याशिवाय राहणार नाही. आता बरेच शेतकरी कोणतेही पिकं असू देत तर त्यांच्या जर युट्यूबवर मुलाखती ऐकल्या तर ते आश्चर्यकारक उत्पादन घेत असतात. तर याचं कारण काय आहे की शेतकरी मित्रांनो, याचं कारण आहे की त्यांनी माती परीक्षण करून म्हणजे आपल्या जमिनीचा व्यवस्थित रिपोर्ट काढून त्यानुसार जी जी कमतरता एन पी के असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा इतरही जे भौतिक गुण जमिनीचे आहेत ते त्यांना माहीत होतात आणि त्यानुसार ते आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं नियोजन करत असतात आणि त्याच्याचमुळे त्यांना आश्चर्यकारक रिझल्ट येत असतात. आणि हीच आठवण करून देण्यासाठी आज मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेला आहे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला एन पी के, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये कोणती कमतरता आहे, कोणते अतिरिक्त आहे याबद्दल संपूर्ण माहिती मिळते आणि आपण घेत असलेल्या पिकाला कोणत्या अन्नद्रव्याची गरज असते यावरून दिसून येते आणि आपण त्या दृष्टीने जर खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ते जर योग्य प्रकारे केलं तर आपलं चांगलं उत्पादन त्यामधून येत असतं. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी माती परीक्षण करत असतात पण नंतर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काम करत नाही आणि उत्पादन कमी आल्यानंतर त्यांची तक्रार असते की आम्ही माती परीक्षण केलं तरी आम्हाला उत्पादन आलं नाही. पण शेतकरी मित्रांनो, नुसता माती परीक्षण करून फायदा नाही, तर त्या रिपोर्टनुसार आपण आपल्या जमिनीमध्ये ज्याची कमतरता असेल त्याच्यावर जर काम केलं, योग्य वेळी काम केलं आणि योग्य प्रमाणात जर काम केलं तर मात्र आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे येतं. इतर वेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो की शेजारचा शेतकरी खूप खतं टाकतोय म्हणून आपणही खूप खते टाकतो, पण त्याचा फायदा होत नाही. आपल्या जमिनीतून खते बऱ्याच वेळा लीच आउट होऊन जातात किंवा अतिरिक्त खतं झाल्यामुळे वेगवेगळ्या खतांचा बॉन्ड तयार होतो, आपल्या पिकांना उपलब्ध होत नाही. कधी कधी अतिरिक्त खत व्यवस्थापनामुळे आपल्या पिकावर रिॲक्शन देखील येऊ शकते आणि त्याचा परिणाम म्हणून करपा येणे, त्याच्यानंतर मुळ्यांची वाढ योग्य प्रकारे न होणे, असे जर प्रॉब्लेम्स आले तर आपण कितीही जोर लावला तरी पण आपल्याला उत्पादन अपेक्षित येत नाही. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, येवला तालुक्यामध्ये माती पाणी परीक्षणाची लॅब सुरू होते, तिथे तुम्ही संपर्क करायचा आहे. तुम्हाला समोर नंबर देतो, ब्याण्णव सव्वीस एकोणनव्वद चोवीस तीस हा जो नंबर आहे तो व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर तुम्ही हाय हा मेसेज पाठवायचा आहे आणि सर्व माहिती मिळवायची आहे की तुम्ही नमुना कसा जमा करायचा, पाठवायचा कसा, तुम्हाला रिपोर्ट कसे मिळतील, पीक निहाय तुम्हाला काय करता येईल, या सगळ्या गोष्टींची माहिती तेथे तुम्हाला मिळेल. त्या लॅबचं नाव आहे राही माती पाणी परीक्षण केंद्र. तिथं तुमच्या नमुन्याचं अचूक निदान केलं जाईल आणि तुम्हाला योग्य सल्ला देखील मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे तेथे व्हॉट्सअपवर हाय पाठवायचा आहे. तुमचे इतरही जे काही प्रश्न असतील तिथं लिहून पाठवायचे आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तिथं उत्तर दिलं जाईल. यापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांना माती परीक्षण केल्यानंतर अतिरिक्त उत्पादन निघून आलेलं आहे. तर तुम्ही देखील माती परीक्षणासाठी तुम्हाला जे उन्हाळ्याचे दोन महिने मिळाले आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या वेळेचा सदुपयोग करावा आणि भविष्यात येणारा जो हंगाम आहे त्या हंगामामध्ये अधिकचं उत्पादन घ्यावं. शेतकरी मित्रांनो, याही पुढे मी माती परीक्षणाबाबत ज्या ज्या तुमच्या अडीअडचणी असतील त्याबद्दल मी माहिती घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, इतर शेतकऱ्यांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.